नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पाथर्डी तालुक्यात माळी बाभुळगाव परिसरात उन्हाळी पावसाची सर, गारव्यात न्हालं गाव, शेतकऱ्यांना दिलासा. गेल्या काही दिवसांपासून तडाखा देणाऱ्या उकाड्यानंतर माळी बाभुळगाव परिसरात आज आकाश भरून आलं आणि उन्हाळ्याच्या झळांवर थेट पावसाने शिडकावाच केला. एकीकडे रणरणत्या उन्हाने सगळ्यांची त्रेधा उडाली असतानाच आलेल्या या अचानक उन्हाळी पावसाने संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण निर्माण केलं. पावसाच्या थेंबांनी धरतीला गारवा दिला, सुकलेल्या झाडाझुडपांना नवसंजीवनी मिळाली आणि आकाशातून आलेल्या या गारव्यानं गावकऱ्यांची मनही भिजून निघाली. रस्त्यांवर थेंबांचे नृत्य, अंगणात पावसाच्या सरी आणि टपोरी पोरं भिजत खेळताना पाहायला मिळाली. ही दृश्य मन मोहून टाकणारी होती. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा पाऊस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. पेरणीपूर्व ओलावा मिळाल्याने खरीप हंगामाची तयारी सुलभ होणार आहे. काही ठिकाणी पाण्याचे साचलेले लोट आणि थोडीफार वाहतुकीची अडचण जाणवली, मात्र त्यापेक्षा पावसाचं स्वागतच अधिक झालं. हवामान विभागाने अजून काही दिवस हलक्या सरी पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे उन्हाच्या झळांनी हैराण झालेल्या परिसराला थोडा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.